ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे इथं भारतातील दुसरं सर्वात मोठं फुलपाखरू आढळून आलंय, ज्याला सह्याद्री बर्डविंग असंही म्हणतात. हे दक्षिण भारतात विशेषतः पश्चिम घाट आणि पूर्व घाटाच्या काही भागांमध्ये आढळणारं एक आकर्षक स्वॅलोटेल फुलपाखरू आहे, ज्याचे पंख एकशे चाळीस ते एकशे नव्वद मिलीमीटर असून याचे वैज्ञानिक नाव ट्रेडॉइस मिनोस किंवा सह्याद्री बर्डविंग असं आहे. हे फुलपाखरू दक्षिण भारत, पश्चिम घाट आणि पूर्व घाटाच्या काही भागात आढळतं. हे फुलपाखरू कर्नाटकचं राज्य फुलपाखरू म्हणून ओळखलं जातं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.